नमस्कार, SHETKARINAMA GA news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येतील.
जसं चारा व्यवस्थापनामध्ये म्हणजे यंदाचं वर्ष 2024मध्ये महाराष्ट्रात बऱ्यापैकी दुष्काळाचं वर्ष आहे.
बरोबर.
आणि त्याची थोडीशी पूर्वकल्पना आल्यामुळे साधारण आपण ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या काळात ज्या मका, मग फलटण असेल, बारामतीच्या अलीकडचा भाग असेल, माझ्या गावाजवळचं तोंडल गाव असेल, वीर असेल, सासवड असेल, परिंची असेल, माहूर असेल, अशा आपल्या वेगवेगळ्या पट्ट्यातून जिथं जिथं चांगली चांगली मका मिळाली अशी मका घेऊन मकेपासून आपण या ठिकाणी मुरघासाच्या एक एक टनाच्या ह्या बॅगा बनवलेल्या आहेत. मुरघासामध्ये आता ह्याच्यामध्ये ही आपण पाहू शकता, ही मकेचे दाणे, मका ही अतिशय साधारण 40-45 दिवसानंतर हा मुरघास तयार होतो. त्या मुरघासाचा वास अतिशय सुंदर, म्हणजे असं आपण म्हणतो ना गुळचट, गोड, आणि गाई इतक्या चवीने आवडीने खातात हा मुरघास की. आणि दुधामध्ये याचा एक तुम्हाला अजून अनुभव असा सांगतो, मुरघास जर चारा दिला तर दुधामध्ये आता माझं 110 लिटर, 120 लिटर, 130 लिटर दूध असतं साधारण मागचे 5-6 महिन्यापासून. तर जेव्हा मी सुपर नेपेरचा घास खायला घालतो किंवा दुसरा हिरवं कडवळ खायला घालतो तर 10-12 लिटरनी दूध कमी जास्त होतं. आणि जेव्हा मुरघास माझा गाईंना पडतो त्यावेळी 10-12 लिटरनी दूध हे वाढून जातं. म्हणजे सांगायचं मुद्दा काय, जरी थोडंफार हे कॉस्टली पडत असलं, हा चारा 4.5, 5, 5.5 रुपये किलोनी शेतकऱ्यांना मका विकत घेऊन बनवून पडतो. घरच्या घरी घरची मका असेल तर तो बनवला गेला तर तो साधारण 3.5, 4, 4.5 रुपये किलोनी जातो. पण या चाऱ्याचे सर्व पैसे गायींमधून वसूल होऊन जातात वाढलेल्या दुधामध्ये.
मग वाढलेल्या दुधातून.
तर त्यामुळं मुरघास हा तुम्हाला दिलाच गेलाच पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये चारा ऐन उन्हाळ्यामध्ये आपल्याला हिरवी मका मिळणं शक्य नाही. पाण्याचं दुर्भिक्ष झालेलं आहे, तळ गाठलेला आहे, पाण्याने विहिरी कोरड्या ठणठणीत पडलेल्या आहेत. तर अशा प्रसंगात घेतलेला निर्णय माझा योग्य ठरला असं मला वाटतं. भले 2 रुपये माझे जास्त गेले, पण आज पुढचे 2-2.5 महिने मला काही घाबरायची गरज नाही, कारण माझ्याकडे जवळपास आता 70 टन 70 बॅगा इथं भरलेल्या तुम्ही पाहू शकता. आणि मुरघास प्रत्येक गाईला साधारण किती द्यावा, तर साधारण 4, 5, 6 किलोपर्यंत एका वेळेला जर मुरघास दिला, सकाळ 4, 5, 6 किलो, थोडासा कडवा मिक्स त्याच्यामध्ये केला तर अतिशय गाई छान रवण करतात, दुधाला फॅट अतिउत्तम येते. आणि तुम्हाला जे आता आपण तुपाची प्रक्रिया करणार आहोत किंवा करतोय रोजचे काही दिवस झाले, तर त्याच्यामध्ये आपल्याला कमीत कमी दुधात जास्तीत जास्त लोणी निघतं आणि तूप निघतं. तर मुरघासामुळे फॅट पर्सेंटेज पण वाढतं आणि दूधसुद्धा वाढतं. त्यामुळं तुमचे गुंतवलेले पैसे हे 100% याच्यामध्ये वसूल होतात. तर हे मुरघास, याच्यामध्ये आता काळजी काय घ्यावायची मुरघासाची, तर बऱ्याच वेळा तुम्ही इथे नीट पहा, तर याच्यामध्ये कुठेही बुरशी नसावी. म्हणजे जेव्हा मुरघासाच्या या आतमध्ये त्याला लायनर असतो, हा पॅक केला जातो, तुम्हाला मी तिथे एक पिशवी दाखवेन. तो ओपन केल्यानंतर वरच्या बाजूला बऱ्याच वेळा बुरशी आलेली असते, हिरव्या रंगाची बुरशी असते, कधी पांढऱ्या रंगाची बुरशी असते, तो गट्टू तयार झालेला असतो, तर तो काढून बाजूला फेकून द्यायचा आहे. अदरवाईज जर आपण बुरशी काढली नाही तर जितका हा फायदेशीर आहे तितकाच धोकादायक आहे. या मग मुरघास जर नीट गड्यांनी किंवा तुमच्या घरातल्या माणसांनी जर ती बुरशी किंवा फंगल इन्फेक्शन जर पाहिलं नाही तर 100% मी सांगतो त्या गायींना डिसेंट्री, लूज मोशन, गायींना आजार पडणे किंवा गायी अतिशय दगावण्याच्या परिस्थितीमध्ये जाऊ शकते, हे मी तुम्हाला सांगतो. इतकं ते विषारी असतं, त्यामुळे तितकं वाईट.
20 मग तितके जितकं चांगलं आहे तितकं ते वाईट, तितकंच वाईट आहे.
म्हणून तुम्ही मुरघास फोडताना म्हणजे ती बॅग 40 दिवसांनी 50 दिवसांनी फोडताना तुम्ही ती काळजी घ्यायची आहे. किंवा ती पंक्चर झाली असेल कुठे, काही लागला त्याला लाकूड, लोखंड किंवा काय, आणि तो पंक्चर झाली तर त्या भागात आजूबाजूला ती 5-10 सेंटीमीटरपर्यंतचा तो सगळा भाग फेकून द्यायचा, तिथं सुद्धा फंगल इन्फेक्शन तयार होतं.
लोखंड.
आणि ह्या मुरघासाला मका कसली घ्यायची, तर ज्या मकेला मी हे मकाचे दाणे दाखवतो, हे कणसं आलेली, चिक्कीत आलेला दाणा असा फोडला की दूध उडण्यासारखी मका जर असेल तर तीच मका मुरघासाला अतिशय योग्य.
म्हणजे कणसं आलेली आहेत.
आता तुम्ही म्हणाल प्रत्येक वेळी अशी नाही मिळाली तर नुसती हिरवेगार मकेचा सुद्धा मुरघास होतो, पण मग त्याचे गट्टू होतात, चिकटतात, प्रोटीन पर्सेंटेज कमी राहतं. पण याच्या पुढे गेलेली मका असेल, हाड दाणे जर कडक झाले असतील तर तो मुरघास होतो, नाही असं नाही, पण मग ती कणसं गाईच्या शेणातून आहे अशी बाहेर पडू शकतात किंवा त्या पद्धतीने ते डेव्हलप होत नाही. तर हे मला तुम्हाला सांगायचं की अशा पद्धतीची कणसं चिक्कीत आलेली मका जर असेल तर तुमच्या गाईंचं दूध वाढल्याशिवाय राहणार नाही. जसं मी मगाशी म्हणालो की हे वर्ष दुष्काळाचं वर्ष आहे आणि गायींना चाऱ्याचं नियोजन करणं हे शेतकऱ्यांना, पशुपालकांना फार यंदा त्यांच्यापुढे फार मोठा प्रश्न आहे. आणि राज्यकर्त्यांनी सुद्धा राजकीय लोकसभा, राज्यसभा इलेक्शन याच्यामुळे फार काय अजून चारा छावणा सुरू केलेला नाही किंवा कुठल्याही प्रकारची मदत आलेली नाही.
लक्ष दिलं नाही.
तर यासाठी म्हणून शेतकऱ्यांनी स्वतःचा स्वतः स्वावलंबी होणं हे गरजेचं आहे.
गरज आहे.
म्हणून नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या महिन्यामध्ये ज्या काही मका मला उपलब्ध झाल्या माझ्या आजूबाजूच्या गावांमध्ये, त्याचा मी मुरघास बनवून ठेवला. तर मी सुरुवातीला माहिती देत असताना ह्या 1 टनाची मुरघास आहे, 50 किलो, 70 किलो, 100 किलो ते 1 टन, ते अगदी 3 टनाची एक काळी बॅग मोठी आहे आपल्याकडे, ते 5 टनापर्यंत बॅग असतात.
हां.
पण ज्या शेतकऱ्याचं जसं पशुधन आहे, ज्याच्याकडे गाई कमी आहे तर त्यांनी 1 टनाची बॅग शक्यतो बनवू नये, त्यांनी त्या मशीनवर येणाऱ्या ऑटोमेटेड सिस्टममध्ये 50 किलो, 70 किलो, 100 किलोची बॅग बनवावी. ज्याच्याकडे संख्या मोठी आहे आणि ज्याला एक बॅग फोडली की ती 15 दिवसाच्या आत संपवायची असते, तर अशी 15 दिवसाच्या आत बॅग जर संपणार असेल तर त्यांनी 1-1 टनाच्या बॅग भराव्या. तर तुम्हाला याचं थोडंसं कॉस्टिंग सांगून देतो या ठिकाणी शेतकरी बांधवांना. तर ही बॅग साधारण 400 रुपयाच्या आसपास पडते, म्हणजे 400-450 रुपयापर्यंत. त्याच्या आतमधला प्लास्टिकचा कागद ज्याला इनर म्हणतात तो इनर आणि हा बाहेरचा आउटर हा परत रियूज करता येतो. मग जर तुम्ही नीट सांभाळला तर ही परत तुम्हाला 2 वेळा 3 वेळा वापरता येतं. आतली पिशवी प्लास्टिक ज्याला मी मागाशी दाखवलं ती मात्र फेकून द्यायची असते, कारण प्रत्येक वेळी आतला इनर वेगळा वापरायचा, आउटर जोपर्यंत तो फाटत नाही, कुजत नाही, तुटत नाही तोपर्यंत तो तुम्ही वापरू शकता.
प्रत्येक वेळी वेगळे वापरले.
म्हणजे 400 ते 450 पर्यंत या पिशवीची उपलब्धता आहे. याच्यामध्ये म्हणायला 1 टन चारा बसतो, पण 1 टन बसत नाही. तो दाबल्यानंतर साधारण 700 750 मॅक्सिमम 800 किलोच याच्यामध्ये बसतो.
हां.
पण काउंटिंग करताना, कारण एक बॅग भरायला साधारण म्हणजे याचा कसं गणित असतं, तर समजा मी 1 एकर मका घेतली तर जी कापणारी टोळी असते त्यांना आपण ते रेट ठरलेला आहे 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या. तर मी 1000 रुपयाने ही बॅग भरली, त्यांनी ती 1 एकर मका कापायची, त्याची कुट्टी करायची आणि ती बॅग भरून द्यायची. तर बॅगेचे पैसे माझे, कुट्टी 1000 रुपये मी त्यांना एक बॅग भरून झाली की देणार. तर त्या ठिकाणी व्यवस्थित ती दाबून तुडवून मका भरायची असते. बऱ्याच वेळा जर ती व्यवस्थित नाही झाली तर बॅग अशा कलंडायला लागतात.
हां.
तर त्याला बॅगा उभ्या करताना व्यवस्थित सपोर्ट द्या. जी बॅग नीट भरली त्या तुम्हाला उभ्या दिसतील, जी भरताना थोडंसं त्याच्यामध्ये मिस्टेक झाली असेल ती बॅग तुम्हाला कलताना.
कल.
आता ही बॅग मी तोंडल या गावावरून मका आणली होती 27/1/2024ला.
हां.
तर ही जानेवारी महिन्याच्या एंडची मका आहे. फेब्रुवारी एंड झाला, मार्च झाला, आता हा मुरघास तयार झालेला आहे. 40-45 दिवसानंतर मुरघास तयार होतो. तर आता ह्या ज्या 60-70 बॅगा तुम्ही इथे पाहता, या ठिकाणी 45 बॅगा आहेत, इकडे 20-25 आहेत आणि खालच्या बाजूला 22 बॅग आहेत. अशा 70-80 बॅगा आपल्याकडे आत्ता उपलब्ध आहेत.
आता तुम्ही सांगितलं की तोंडलवरून आपण जानेवारीमध्ये ही बॅग भरलेली. आपण त्याचं गणित कसं असतं, म्हणजे त्याचं 45 दिवस तर ते आपण तयार व्हायला लागतात, पण त्यानंतर आपण किती दिवस ती जोपर्यंत आपण खोलत नाही, म्हणजे त्याचं ओपन करत नाही, तोंड ओपन करत नाही, तोपर्यंत किती दिवस ते आपल्याला ठेवता येते तसे?
अर्थशास्त्र साधारण 6 ते 8 महिन्यापर्यंत ह्या बॅगा आपण ठेवू शकतो.
हां.
ठेवताना शेतकऱ्यांनी काळजी काय घ्यायची, आता कडक प्रचंड ऊन आहे, तर या उन्हामुळे हे शेवटी प्लास्टिकच आहे, कडक होतं, खराब होतं, ही बॅग रियूज करता येणार नाही.
हां.
त्याला उन्हाळलं म्हणतो आपण, कसं म्हणतो, ऊन जास्त ऊन लागल्यानंतर खराब होतं मुरघास, तर म्हणून त्याला मी नेटनी या ठिकाणी झाकलेले. आता हे झाकण काढून ठेवलंय तुमच्यासाठी, पण शक्यतो त्याला नेटनी, कागदानी, फ्लेक्सनी आपण हे झाकून टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या मुरघासाला जास्तीत जास्त ऊन लागणार नाही, त्याच्यामध्ये पाऊस पडून पावसाचं पाणी आत जाणार नाही, त्याच्यानंतर खालच्या बाजूला वाळवी लागणार नाही.
जाणार.
म्हणून बॅग भरायच्या आधी, आता माझ्याकडे खाली मुरुम आहे त्यामुळे वाळवी लागायची शक्यता कमी आहे, पण ज्या शेतकऱ्यांकडे, पशुपालकांकडे खाली काळी माती आहे, त्या काळ्या माती बॅग भरून झाल्यानंतर तिला हलवता येत नाही, उचलता येत नाही.
जे हां. बरोबर, अगोदरच ते.
मग खालून जर वाळवी लागली किंवा उंदीर लागला, घूस लागली, तर आपली बॅग ही 5-5,500 रुपयाची बॅग असते, ती आपल्याला परवडत नाही, मोठं नुकसान होतं. म्हणून वाळवी लागू नये म्हणून आधीच खाली थोडंसं मीठ टाकणे. जर तुमच्याकडे उंदीर घुशी असतील तर त्यासाठी की थायमेट किंवा इतर कुठल्याही केमिकल पेस्टिसाईडचा वापर करून हे प्राणी त्या ठिकाणी येणार नाहीत. किंवा खालच्या बाजूला थोडंसं हार्ड काहीतरी, आता मी एका ठिकाणी लोखंड पॅलेटचा वापर केला आहे, लाकडी पॅलेटचा उपयोग करू शकता, कुठल्या प्रकारचं, जेणेकरून मुरूम, खडक, दगड, खडक अशा पद्धतीचा वापर करून तुम्ही तुमची बॅग ही वाचवू शकता. आणि ही जर बॅग रप्चर नाही झाली, डॅमेज नाही झाली, तर हा मुरगा सुस्थितीत 6 ते 8 महिने राहू शकतो.
ओके.
आता आपण बघितलं की बॅगांना काय पर्याय असू शकेल का, की दरवेळेस आपण तुम्ही म्हटलं की 2 ते 3 वेळाच आपण बॅग वापरता येतात, पण त्याला काय पर्याय आहे का बॅगांशिवाय आणखीन काय की कायमस्वरूपी अनेक वर्ष शेतकऱ्यांना हे करतात त्याला?
येस, आहे. येस येस, हा थोडासा कॉस्टली प्रकार आहे.
हां
मी सुद्धा माझ्या 8-9 वर्षाच्या कालखंडात दुसऱ्यांदा हा प्रयोग केलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात यंदा प्रयोग केला. तर शेतकऱ्यांना हा बॅग भरणे, बॅग फोडणे हे कॉस्टली जातं. माझे जवळपास 35-40 हजार रुपये एक्स्ट्रा गेलेले आहेत. मग ही बचत दरवर्षी हा खर्च करण्यापेक्षा तुम्ही ज्याला म्हणतो आपण बंकर बांधणे, म्हणजे सिमेंटचे बंकर बांधणे, शासनाचं त्याला अनुदान आहे साधारण 80,000 ते 1 लाख रुपयापर्यंत शासन तुम्हाला 5-5, 10-10 टनाचे, 20 टनाचे, 40 टनाचे, 100 टनापर्यंत मुरघास बनवायला अनुदान मिळतं. ते वापर करू शकता शासनाच्या, महाराष्ट्र शासनाचे स्कीम आहेत त्याचा. किंवा तुम्ही स्वतः JCBने खड्डा घेऊन चांगला आणि त्याच्यामध्ये तुम्ही कागद टाकून, आता तुम्ही या बाजूला या, मी तुम्हाला थोडंसं दाखवतो मी काय करणार आहे पुढच्या वर्षी.
हां
मला या बाजूला नॅचरल हार्ड रॉक आहे, डोंगर, खाली माझ्याकडे कडक आहे. तर मी आता फक्त पुढच्या वेळी काय करणार, ही एक बाजू माझी पॅक झाली, इकडून एक बांधकाम करणार मी असं, इकडून उत्तर दक्षिण, आणि इकडून एक असं बांधकाम करणार या बाजूला.
हां,
आणि हे बांधकाम करून 6 इंची बांधकाम कमीत कमी, त्यापेक्षा जास्तही धरू शकतो. आणि मग हा जो मधला पॅसेज राहील याच्यामध्ये मी ती मक्याची कुट्टी आणून ट्रॅक्टरनी दाबून टाकणार आणि दाबल्यानंतर म्हणजे खालून कागद टाकणार, वरून दाबणार आणि ती दाबून झाली की पॅक करून टाकणार. जर अशा पद्धतीने केलं तर माझा कमीत कमी खर्चामध्ये मुरघास तयार होईल आणि ते स्ट्रक्चर मला पुढची 10, 15, 20 वर्ष वापरता येईल.
कमी खर्च
फक्त त्याच्यात धोका काय राहतो की मग खराब झाला तर जास्त खराब होण्याची शक्यता असते, भिजला तर तो खराब होऊ शकतो. तर त्याला संरक्षण करणे, त्याला व्यवस्थित झाकणे आणि मग जसा गरजेनुसार तुम्ही तो रोज रोज थोडा थोडा 10 पाट्या 5 पाट्या फोडू शकता.
ओके.
या ठिकाणी आपण पाहू शकता मकेची मी कुट्टी केलेली आहे खाली हिरवी आणि त्याच्यावर मुरघास टाकलाय. मग कधी कधी कडब्याची कुट्टी आणि त्याच्यावर मुरघास हा मिक्स केल्यानंतर काय होतं की गाईला रवण करायला चांगला मिळतो. हा आपला कॉस्टली चारा आहे, मका आपली स्वस्त आहे. तर हे जर आपण मिक्सिंग केलं तर आपल्याला मुरघास पण गायींना मिळेल आणि आपला चारा दुसरा जो निकृष्ट दर्जाचा किंवा हलका चारा आहे तो सुद्धा चारा गाई खातील आणि आपल्याला रिझल्ट चांगला मिळेल. म्हणजे 5-6 किलो मुरघास वापरून त्याला आपण दुसरा कडबा मका मिक्स केला तर आपल्याला कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त आउटपुट हे मिळू शकेल.
साधारण किती प्रमाण असावं काय तुम्हाला की जो मका किंवा काही कडबा असेल त्या कडब्यामध्ये मुरघास किती मिक्स करावा, किती असावा काय?
जसं मी तुम्हाला सांगितलं की एका गाईला तिच्या शरीरानुसार सकाळी 8-10 किलो, संध्याकाळी 8-10 किलो, म्हणजे एक 20-25 किलो चारा हा गरजेचा आहे.
हां
गाय किती दूध देते, तिची शरीर रचना कशी, किती मोठी आहे आणि त्यानुसार तिला तो चारा लागतो. तर समजा आपल्याकडे 5 किलो मुरघास आहे, सकाळी 5 किलो संध्याकाळी 5 किलो दिला तर त्याच्यात 4-5 किलो तुमचा मका असावी किंवा सुपर नेपियर घास, कुट्टी, हिरवा चारा कुठलाही असावा आणि एखाद 2 किलो तुमचा मग कडब्याचा सुका चारा असावा.
ओके.
तुमच्याकडे जे उपलब्ध जास्त आहे, समजा माझ्याकडे कडबा आता स्टॉकला 2-2.5 हजार आहे, माझ्याकडे हिरवा चारा आता मिळत नाही आहे पाण्यामुळे, मग मी कडबा 2-3 किलो वाढवू शकतो, मुरघास 5-6 किलो करू शकतो. किंवा माझ्याकडे मका जास्त आहे, मी 2 किलो मुरघास वापरू शकतो. 2 किलो मुरघासमध्ये पण तुम्हाला चांगला रिझल्ट घेता येऊ शकतो. 2 किलो 3 किलो मुरघास हा कंपल्सरी कमीत कमी गाईला दिला गेला पाहिजे.
ओके, धन्यवाद. SHETKARINAMA GA news हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा, समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे आम्ही शेतीविषयक जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करतो आहे ते तुम्हाला घरबसल्या पाहता येतील. सर्वांना विनंती आहे की हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब्स करा. आपल्या काही सूचना असतील तर निश्चित आम्हाला कळवा, आम्ही या सूचनांचे निश्चितपणे पालन करू. शेतीविषयक माहितीच्या या चॅनलचे लाखो सबस्क्राईब झाले पाहिजेत, म्हणून सबस्क्राईब्स करा, लाईक करा.